असं वाटत आहे आपण या कमानीमधून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निसर्ग आपले स्वागत करत आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्ही असा प्रवास कधी केला आहे का? सह्याद्री पर्वताच्या पायथ्यापासून घाट सुरू होतो आणि सह्याद्री पर्वताच्या वरती जाऊन घाट संपतो. घाटामध्ये वेडीवाकडी वळणे, घनदाट जंगल आणि सरळ चढ आहे. हा प्रवास करायला खूप मजा येते आणि या प्रवासामध्ये आपल्याला अनुभवायला पण खूप काही भेटतं. तर आज आपण अशा प्रवासाचा अनुभव घ्यायचा आहे आणि प्रवास करत करत घाटामध्ये जाऊन थांबायचं आहे. तिथला निसर्ग, तिथे काय काय आहे हे सर्व बघायचं आहे आणि घाटाच्या मधून खालचा निसर्ग कसा दिसतोय हे देखील आपल्याला बघायचं आहे. तर चला मित्रांनो, असा एक घाट बघूया जो सह्याद्री पर्वतामध्ये बनलेला आहे आणि वेडीवाकडी वळणाने आणि घनदाट जंगलाने भरलेला आहे. हा सुंदर घाट बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. घनदाट जंगलामधून जी वेडीवाकडी वळणे गेलेली आहेत त्या वळणाने प्रवास करत वरती जाताना वेगळाच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. घाटामध्ये एकदम गारवा असणार आहे आणि तिथल्या निसर्गाचा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे आणि घाटाचा पण अनुभव घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, प्रवासाला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता मी घाटामध्ये आलेलो आहे आणि प्रवासाला सुरुवात करत आहे. तुम्ही बघू शकता वरती जाण्यासाठी सरळ चढ आहे आणि या चढाने प्रवास करत जायला आपल्याला वेगळीच मजा येणार आहे. मी स्कूटी चालू केलेली आहे आणि प्रवासाला सुरुवात करत आहे. बघा मित्रांनो, या घाटामधून जो रोड जातो तो एकदम पक्का रोड आहे आणि एकदम मस्त आहे, कुठेही खड्डे वगैरे काहीच नाही. बघा मित्रांनो, या निसर्गाचा अनुभव घेत, या घाटाचा अनुभव घेत आपल्याला वरती जायचं आहे. सह्याद्रीच्या सान्निध्यामध्ये तयार केलेला हा घाट. आता घाटाला सुरुवात झालेली आहे आणि ही वेडीवाकडी वळणे बघा. ह्या वळणाने गाडी चालवताना सांभाळून गाडी चालवावी लागते, कारण समोरून ज्या गाड्या येतात ते वरून खाली घसारीने स्पीडने येतात. बघा, हे समोर एक वळण आहे, ते पण एकदम डेंजर आहे. बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, हे वळण बघा. आणि मी एका हाताने गाडी चालवत तुम्हाला सर्व काही दाखवत आहे. बघा, खूप मजा येत आहे अशा घाटाने प्रवास करायला. आणि वरती तुम्हाला एक सह्याद्री पर्वत दिसत असेल, त्या पर्वतावरती एक मंदिर देखील आहे. बघा मित्रांनो, हा प्रवास करायला कशी मजा येत आहे.
आता मी घाटाचा 25% भाग चढून वरती आलेलो आहे आणि समोर आपल्याला आता घनदाट जंगलामध्ये प्रवेश करायचा आहे. त्या जंगलामध्ये आपल्याला वेगळाच अनुभव येणार आहे. घनदाट जंगल आणि घाट हे सर्व आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही समोर झाडांनी रोडच्या वरती कमानी बनवलेली आहे. असं वाटत आहे आपण या कमानीमधून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निसर्ग आपले स्वागत करत आहे. बघा मित्रांनो, समोर किती घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये मी आता प्रवेश करणार आहे. बघा काय मजा येते राव. आणि इथे एक टर्न आहे, तो एकदम डेंजर आहे. बघा तुम्ही हे वळण किती डेंजर आहे बघा. आणि वरती किती घनदाट जंगल आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यामधून मी हा घाट चढत चढत वरती निघालेलो आहे. माझ्या दोन्ही बाजूनी घनदाट जंगल आहे आणि हा चढ चढत चढत मी आता वरती निघालेलो आहे. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. हवेमध्ये एकदम गारवा आहे आणि या घाटामध्ये प्रवेश केल्यानंतर हवा वेगळीच आपल्याला अनुभवायला मिळते. एकदम शुद्ध हवा आणि हवेमध्ये खूप गार वाटत आहे. बघा मित्रांनो, अशा या सुंदर घाटामधून मी प्रवास करत आता पुढे निघालेलो आहे. आता आपण एका ठिकाणी थांबूया आणि तिथल्या घाटाचा अनुभव घेऊया. हा घाट आपल्याला कसा दिसतोय आणि घाटाच्या मधून खाली बघितल्यानंतर खालचा निसर्ग कसा आहे हे सर्व आता या ठिकाणी थांबून आपल्याला अनुभवायचं आहे. खाली तुम्हाला एक तलाव दिसत असेल, तिथून या घाटाला सुरुवात होते आणि हा घाट या घनदाट जंगलामधून सह्याद्रीच्या पर्वतामधून असाच वरती येतो. आणि या ठिकाणी मी आता घाटाच्या मधोमध आलेलो आहे. या ठिकाणी गाडी थांबवून मी या घाटाचा अनुभव घेत आहे. या ठिकाणी एक नाश्ता सेंटर पण आहे आणि सुंदर निसर्ग मी तुम्हाला दाखवत आहे. या घाटाच्या वरती एक छोटासा सह्याद्री पर्वत आहे. या पर्वतावरती शंभू महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर, तिथला निसर्ग आणि प्राचीन शंभू महादेवाची पिंड मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. बघा मित्रांनो, हा किती सुंदर निसर्ग आहे. आज पाऊस थोडा उघडल्यामुळे आकाशामध्ये ढग कमी आहेत, पण ह्या घाटाच्या वरून खालचा निसर्ग किती सुंदर दिसत आहे बघा. अशा या सुंदर निसर्गामध्ये आल्यानंतर आपल्याला लय भारी वाटतं मित्रांनो आणि वेगळीच मजा आपल्याला अनुभवायला मिळते. आता आपण राहिलेला घाट पूर्ण करत वरती जाऊया आणि सह्याद्री पर्वतावरती गेल्यानंतर सरळ पुढे जाऊन बघूया काय आहे.
मित्रांनो, घाटाच्या मध्ये थांबून मी तुम्हाला घाटातील निसर्ग, घाटाच्या खालचा निसर्ग दाखवला आणि आता मी घाटाच्या वरती निघालेलो आहे, ज्या ठिकाणी घाट संपतो. बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. अशा निसर्गामधून प्रवास करायला वेगळीच मजा येते. आज मी एकटाच आहे, माझ्यासोबत कोणीही नाही आणि मी एकटा या निसर्गाचा अनुभव घेत आहे आणि सुंदर निसर्ग तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, मी आता घाटामधून वरती आलेलो आहे आणि इथला निसर्ग तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता तुम्ही त्या सुंदर घाटामधील निसर्ग कसा आहे. आणि घाट चढून वरती आलं, या ठिकाणी सादळे गाव आहे. हे सह्याद्री पर्वताच्या मधोमध वसलेलं आहे, त्यामुळे हे गाव निसर्गाच्या सानिध्याचा अनुभव घेते आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून मस्त एन्जॉय करते. बघू शकता तुम्ही, हे आहे सादळे गाव, जे घाट चढून वरती आल्यानंतर लागते. बघा मित्रांनो, या लोकांनी निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून आपली निसर्गाची दोस्ती केलेली आहे. बघू शकता तुम्ही, सह्याद्री पर्वताच्या मधोमध हे गाव वसलेलं आहे आणि निसर्गाच्या सानिध्याचा मस्त एन्जॉय करत आहे. बघा मित्रांनो, आता आपण घाट पूर्ण केलेला आहे आणि तुम्हाला मी हे सादळे गाव दाखवत आहे. आता घाटाच्या वरती मी आलेलो आहे आणि या ठिकाणी घाट संपलेला आहे. तर आजचा छोटा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा घाट, इथला निसर्ग, हे सर्व काही तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.